नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा आजचा भाग फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तारा आणि सोहम विसर्जनासाठी तयार होत आहेत. तारा आनंदाने सोहमला म्हणते, काल गौरीपूजनाचा मान सावलीला मिळाला, म्हणजे आज गणपती विसर्जनाचा मान आपल्याला मिळेल ना? सोहम तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, तारा मला कळत नाही, तू प्रत्येक वेळी तुझं कंपॅरिझन सावली वहिनीशी का करतेस? तू तिला तुझी असिस्टंट मानतेस, मग तरीही तिच्याशी बरोबरी का करतेस? सोहमचे बोलणे ऐकून तारा चिडते, पण सोहम लगेच तिला एक सुंदर कानातलं दाखवतो. ते पाहून तारा खुश होते आणि म्हणते, हे कानातले कोणासाठी आणलेस? सोहम म्हणतो, माझ्यासाठी. तू साडी घातलीयस, मी कानातले घालतो. हे ऐकून तारा हसते आणि मग त्याचे आभार मानते. ती लगेच ते कानातले घालते. सोहम तिच्याकडे एकटक बघत राहतो आणि म्हणतो, तारा मला एक मुलगी खूप आवडते, ती इतकी सुंदर आहे की तिच्यावरून माझी नजर हटतच नाही. हे ऐकून ताराचा चेहरा पडतो आणि ती चिडते, पण सोहम हसत म्हणतो, आणि जेव्हा ती चिडते ना तेव्हा अजूनच सुंदर दिसते. तू तिला भेटशील ना तेव्हा तू सुद्धा तिच्या प्रेमात पडशील. तारा रागाने विचारते, कोण आहे ती मुलगी? सोहम एक छोटा आरसा तिच्यासमोर धरतो आणि म्हणतो, समोर बघ म्हणजे तुला ती मुलगी दिसेल. तारा आरशात स्वतःला बघते आणि खुश होऊन लाजून खाली बघते. सोहम तिच्याजवळ जातो, पण तेवढ्यात बबलू तिथे येतो. बबलूला पाहून दोघेही पटकन एकमेकांपासून दूर होतात. बबलू त्यांना सांगतो, आईने तुम्हाला खाली बोलवलं आहे, पटकन चला, आणि तो निघून जातो. तारा आनंदाने म्हणते, बघितलं सोहम, आईने आपल्याला खाली बोलवलंय, नक्कीच विसर्जनाचा मान आपल्याला मिळणार. ती धावतच खाली जायला निघते. सोहम मात्र डोक्याला हात लावून बसतो. दुसरीकडे बबलू सारंग आणि सावलीच्या खोलीत जातो. ते दोघे एकमेकांच्या जवळ उभे असतात. हे पाहून बबलू म्हणतो, आज विसर्जन आहे की व्हॅलेंटाईन डे आहे, मला काही कळतच नाहीये. सारंग रागाने विचारतो, काय रे, काय काम आहे तुझं? बबलू म्हणतो, सारंग दादा, सावली वहिनी चला खाली, आईने तुम्हाला विसर्जनासाठी बोलवलंय. सावली लगेच बबलूसोबत खाली जाते. सारंग चिडून म्हणतो, सगळेजण प्रत्येक वेळी मलाच टोपी घालतात, आणि तो सुद्धा खाली जातो. ऐश्वर्या स्वतःला आरशात बघत असते. ती म्हणते, ती सावली मला साधी वाटली होती, पण ती तशी नाहीये, ती ओव्हर स्मार्ट आहे. आता तर तिला सारंगची साथ मिळाली आहे, मला काही करायची गरज नाहीये, कारण तारा आधीच तिच्यावर चिडलेली आहे. मला फक्त आगीत तेल टाकण्याचं काम करायचंय. तेवढ्यात नील तिथे येतो. तो विचारतो, अगं कशाबद्दल बोलतेस तू, कुठे तेल टाकायचंय? ऐश्वर्या म्हणते, काही नाही, माझं कान दुखतोय म्हणून कानात तेल टाकायचं म्हणत होते. नील म्हणतो, हो का, चल मी मदत करतो. ऐश्वर्या रागाने म्हणते, गरज नाहीये तुमची सेवा करण्याची, जर तुम्हाला सेवा करायचीच असेल तर त्या मूर्ख मुलीची करा. ती रागातच निघून जाते. नीलला काही कळत नाही. तो विचार करतो की ऐश्वर्यासोबत कसं बोलायचं. दुसरीकडे तिलोत्तमा आणि चंद्रकांत गुरुजींना मदत करत असतात.
तिथे अमृता आणि ऐश्वर्या येतात. अमृता खूप आनंदात असते, पण ऐश्वर्या तिला म्हणते, अमृता वहिनी, तुम्ही या घरच्या मोठी सून आहात, सगळा मान तुम्हाला मिळायला हवा, पण राजकुमार दादा इथे नाहीये, त्यामुळे तुम्हाला कशाचाच मान मिळत नाहीये ना. ऐश्वर्याचे बोलणे ऐकून अमृताला वाईट वाटते. ऐश्वर्या पुढे म्हणते, आधी तुम्हाला या घरात किंमत नव्हती, पण राजकुमार दादा होता म्हणून थोडा मान मिळत होता, आता तर तेही नाहीये. हे ऐकून अमृताला अजूनच वाईट वाटते. तिलोत्तमा तिला काहीतरी आणायला सांगते, त्यामुळे ती तिथून निघून जाते. ऐश्वर्या गालातल्या गालात हसते. तारा तिथे येते आणि सोहमने दिलेले कानातले आनंदाने ऐश्वर्याला दाखवते. ऐश्वर्या म्हणते, हे कानातलं खूप मोठं आहे, तुझ्या चेहऱ्याला सूट होत नाहीये. ताराचा मूड ऑफ होतो, पण ती म्हणते, सोहमने दिलंय तेच खूप आहे, नाहीतर एरवी तो माझा विचारही करत नाही. ऐश्वर्या म्हणते, अगं तारा, हे काय बोलतेस, तुमचं लव्ह मॅरेज झालंय, तुला तुझ्या नवऱ्याला मुठीत ठेवता येत नाही का? नील मला आधी वेगवेगळ्या गोष्टी आणून द्यायचा, आता तो मला विचारतही नाही. तू सोहमला मुठीत ठेव, नाहीतर त्याचासुद्धा नील व्हायला वेळ लागणार नाही. तारा तिच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही आणि गणपती गौरीचा आशीर्वाद घेण्यासाठी जाते. त्यानंतर ती तिलोत्तमाला ते कानातले दाखवते. तिलोत्तमा तिचं कौतुक करते, त्यामुळे तारा खुश होते. ती तिलोत्तमाला मुद्दामून विचारते, आमच्या घरी 5 दिवसाचा गणपती असतो आणि विसर्जनाचा मान नेहमी माझ्या मम्मालाच मिळतो, आपल्याकडे असं काही आहे का? तिलोत्तमा म्हणते, नाही तारा, आपल्याकडे असं काही नाही. घरातील इतर सगळे सदस्य तिथे येतात. गुरुजी विचारतात, आज विसर्जनाचा मान कोणाला आहे? तारा पटकन सोहमला घेऊन पुढे जाते, पण चंद्रकांत तिला थांबवतो आणि म्हणतो, आजचा विसर्जनाचा मान सावलीला आणि सारंगलाच मिळायला हवा. हे ऐकून ताराला मोठा धक्का बसतो. ती चिडते. ऐश्वर्याचाही चेहरा पडतो, पण तिलोत्तमा चंद्रकांतच्या बोलण्याला सहमती देते. ती म्हणते, तुम्ही म्हणताय ना तर मग तसंच होईल. सावली आणि सारंगला खूप आनंद होतो, पण तारा म्हणते, मॉम डॅड, असं कसं करू शकता तुम्ही? काल गौरीपूजनाचा मानसुद्धा सावलीलाच मिळाला होता. ऐश्वर्यासुद्धा म्हणते, हो मॉम, पहिल्या आरतीचा मानसुद्धा या दोघांनाच मिळाला होता, आता विसर्जनाचा मान तरी ताराला आणि सोहमला मिळायला हवा ना. चंद्रकांत म्हणतो, नाही, विसर्जनाचा मान या दोघांनाच मिळायला हवा, कारण काल व्याही भोजनाच्या वेळी तिलोत्तमाला खूप टेन्शन आलं होतं, पण सावलीने तिला शब्द दिला की काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल आणि तिने दिलेल्या शब्दाप्रमाणे सगळं पार पाडलं, त्यामुळे हा मान तिलाच मिळायला हवा. तिलोत्तमा म्हणते, अगदी खरं आहे. त्यामुळे ऐश्वर्या आणि तारा गप्प बसतात. सावली आणि सारंग आरतीसाठी पुढे येतात आणि आरतीला सुरुवात होते. बाकीचे सगळे आनंदात असतात, पण ऐश्वर्या मात्र ताराला भडकवत असते. ती म्हणते, लवकर काहीतरी कर, नाहीतर ती तुझ्या डोक्यावर बसेल. तारा चिडून म्हणते, हो वहिनी, आता बघाच तुम्ही मी काय करते ते. त्या दोघींना एकत्र पाहून सोहम मात्र काळजीत पडतो. सोहमला वाटतं ह्या दोघी आता काहीतरी कारस्थान करतील, ऐश्वर्या वहिनी ताराच्या कानामध्ये काहीतरी भरून देतील आणि तारा चिडेल. नंतर तारा सावलीच्या जवळ जाते आणि रागाने म्हणते, तू माझा मान माझ्यापासून हिसकावून घेतलास ना, आता बघ मी काय करते.
त्यामुळे सावली ही काळजीत पडते. विसर्जनाची वेळ जवळ येते. सगळेजण गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन बाहेर येतात. पुन्हा एकदा सावली आणि सारंग आरती करतात आणि मग बाप्पाचे विसर्जन होते. चंद्रकांत गुरुजींना विचारतो, ठरल्याप्रमाणे विसर्जन झाले, आता मूर्ती मूळ जागी ठेवू शकतो ना? गुरुजी म्हणतात, नाही, आता ग्रहणाचा काळ सुरू आहे, आपल्याला उद्या सकाळपर्यंत वाट बघावी लागेल, तोपर्यंत मूर्ती ते कुंडातच राहील. सगळेजण ठीक आहे म्हणतात आणि आपापल्या कामासाठी जातात. रात्री नील, सोहम आणि सारंग जेवायला बसतात. सावली आणि अमृता त्यांना जेवण वाढत असतात. सारंगचं लक्ष फक्त सावलीकडे असतं. हे पाहून नील आणि सोहम हसू लागतात. नील सारंगला म्हणतो, घे बाबा, बायकोकडून लाड करून घे, नवीन लग्न झाल्यावर हे असंच असतं, पण नंतर बायकोच्या शिव्या खाव्या लागतात, जसं मी खातो. सारंग म्हणतो, काय रे दादा, काय बोलतोयस तू, ऐश्वर्या वहिनी एवढी वाईट नाही. सगळेजण पुन्हा हसू लागतात. सोहम त्याची व्यथा मांडू लागतो. तुम्हाला तर माहिती आहे ना तारा कशी आहे, ती फक्त तिच्या बोलण्याने घरात आग लावू शकते आणि आता तर दमली आहे म्हणून आराम करते, पण तिच्या डोक्यात काय सुरू असेल काय माहिती. नील म्हणतो, सोहम ही तर धोक्याची घंटा आहे, तारासोबत ऐश्वर्यासुद्धा आहे, म्हणजेच आता माझंही काही खरं नाही. त्या दोघांची अवस्था पाहून अमृता, सावली आणि सारंग हसू लागतात. तेवढ्यात तिलोत्तमा आणि चंद्रकांतही तिथे येतात. सगळ्यांच्या चेहऱ्यावरील हसू पाहून त्यांना खूप बरं वाटतं. पण तिलोत्तमाला राजकुमारची आठवण येते. ती म्हणते, तुम्हा सगळ्यांमध्ये राजकुमारही असता तर किती बरं झालं असतं ना, पण तो असा का वागला तेच मला कळत नाहीये. तिलोत्तमाला दुःख होत असतं कारण तिचा मुलगा एक घरात नाही आणि हे तिन्ही मुलं खूप छान आनंदी आहेत. चंद्रकांत म्हणतो, हे बघ तिलोत्तमा, आपण कठोर मनाने निर्णय घेतला आहे ना, तर पुन्हा त्याच गोष्टीबद्दल बोलून काही उपयोग नाहीये. जे काही घडलं त्यात आपली चूक नाहीये. आपण सगळ्या मुलांना सारखे संस्कार दिले, पण राजकुमारला ते कळालंच नाही. राजकुमार का वाईट मार्गाला गेला, त्याला संधी देऊनही तो सुधारण्याचं नाव घेत नाहीये. पण पुढे जाऊन काय करायचं हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि आपण कितीही प्रयत्न केले तरी एखाद्याच्या नशिबात जे असतं ते नाही ना बदलू शकत. तिलोत्तमा त्याला सहमती देते. सगळेजण जेवायला सुरुवात करतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.